मात्र पडद्यावर राहून गेला. बाप मात्र निश्चित पडद्यावरचा कलाकार म्हणून बापाकडे दुर्लक्ष करण्यात आलं. आज आई या विषयाला साथ घालता घालता बाप हा विषय सुद्धा मांडण्याचा प्रयत्न करतोय. ऐका, सगळ्यात जास्त या जगात प्रेम करते तिचं नाव आई. लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जाती करी लाभावे. किंवा जिचे पिढे बाळ प्राण तेचा विकळ, ऐसा मातेचा स्वभाव सूत्र दोन्ही एकच. जी कोणत्याही लाभाशिवाय आपल्या मुलावरती प्रेम करते त्या व्यक्तीचं नाव आई आहे. ऐका गड्या, आई हो. आई का एक रुपया दे म्हटल्यानंतर कमरेचा एक रुपया काढून देणारी आई सर्वांनीच बघितली, पण आयुष्यभराची शिदोरी गोळा करणारा बाप मात्र आम्ही सहज विसरून गेलो. आई ग भूक लागली म्हटल्याबरोबर जेवणाचं ताट समोर करणारी आई सर्वांनीच बघितली, पण आयुष्यभराच्या जेवणाची सोय करणारा बाप मात्र आम्ही सहज विसरून गेलो. बोलता बोलता आम्ही काय म्हणत असतो, कौशल्याचा रामबाई, कौशल्याचा रामबाई. कारण ज्यावेळेस प्रभू रामचंद्र वनवासाला निघतात त्यावेळेस कौशल्य माता प्रभुरामासमोर उभा राहते आणि रामाला सांगते, रामा नको ना जाऊ वनवासाला, तू जर वनवासाला गेला तर तुझ्या आईनं कुणाकडे बघून जगायचं. पण आई नावाचं पात्र जगलं बरं का, पण दशरथ नावाचा बाप सांग, रामा तू जर वनवासाला गेला ना तर हा बाप राम राम करून प्राण सोडून देईल, नाही जगायचं तुझ्याशिवाय. आणि झालंही तसंच. ठीक दोन दिवसानंतर एका भिंतीकडे बघत दशरथ नावाच्या बापानं राम राम करत प्राण सोडला, पण आमच्या मुखातून कधी आलं नाही दशरथाचा रामबाई, दशरथाचा राम. आणि त्या देवकीचं यशोदेचं कौतुक अवश्य करावं, पण पुरातून नाकात तोंडात पाणी जात असताना सुद्धा माझा कृष्ण मुलगा वाचला पाहिजे ही भूमिका ज्या वसुदेव नावाच्या बापाची होती का, त्या वसुदेव नावाच्या बापाला आम्ही कधीच विसरता कामा नये. ज्यावेळेस अशी प्रेम करणारी आई निघून जाते त्यावेळेस आमच्या डोळ्यात आसू असतात आणि आम्ही म्हणायला सुरुवात करतो, आई वाचून अरे आई वाचून या लेकराची दशा जीवाची तळमळते, खरी आईची माया ज्याला आई नाही त्याला कळते. अग चुकलं तुझं बाई, अग चुकलं तुझं बाई, रडत धाई धाई ग, रडत धाई धाई ग, ये ना माझी आई ग, ये ना माझी आई ग. अग किती ग माझं हाल झालं सांगू मी कुणाला, निघून गेली सावली पडलो मी उन्हाला. अग वासराला सोडून कुठं, अग वासराला सोडून कुठं निघून गेली गाई ग, निघून गेली गाई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग. आई गेल्यानंतर आमच्या डोळ्यात आसूच असतात. आई प्रेम करते यात दुमत नाही गेल्या, पण आईपेक्षाही जो काकणभर जास्त प्रेम करतो त्या व्यक्तीचं नाव बाप आहे, त्या व्यक्तीचं नाव बाप आहे. अरे बाप म्हणजे जगण्याचं माप आहे, बाप म्हणजे जगण्याचं माप आहे, बाप म्हणजे पाठीवरची थाप आहे. जरी कधी रागवला ना तरी ज्याची माया आमाप आहे ना तो म्हणजे बाप आहे. यशाच्या उत्तुंग शिखरावरती मुलाला घेऊन जाणारी शिडी म्हणजे बाप आहे. समुद्राच्या ऐल तीरावरून समुद्राच्या पैल तीरावरती घेऊन जाणारी होडी नौका म्हणजे बाप आहे. बाप म्हणजे निश्चित काय ऐकून जा.
उरामध्ये माया त्याच्या काळ्या मेघावानी, उरामध्ये माया त्याच्या काळ्या मेघावानी, दाखविना कधी कुणा डोळ्यातल पाणी. जिजो जिजो संसाराचा गाडा हाकला, होटामध्ये हसू जरी कना वाकला, घडीवर तो थांब गड्या ऐक त्याची धापर, लई अवघड हाय गड्यार उमगाया बापर, लई अवघड हाय गड्यार समजाया बापर. मुखी मुखी माया त्याची मुखी घाल मेल, मुखी मुखी माया त्याची. बाप सहसा हसू जरी डोळ्यात दाबत. आम्हाला वाटतं आमचा बाप कधी प्रेम करत नाही, आमचा बाप कधी रडलाच नाही. शेवटच्या पाच मिनिटाकडे असेल गड्या, पाच मिनिटात आपलं कीर्तन संपतंय. निश्चित दिलेल्या वेळेमध्ये कीर्तन एकही मिनिटं पुढे जाणार नाही. तुम्ही पाच मुलीत ऐकून जा गड्या, आपला बाप कधी रडला. तुम्ही लहान होता तर हाताच्या फोडाप्रमाणे बापानं जपावं, सांभाळावं, चिऊचा काऊचा कास करत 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 लहानाचं मोठं करावं आणि आता अठरा वर्षाच्या व्हाव्या आणि मुलानं पाहायला सुरुवात करावी. पाहायला सुरुवात केली, स्थळही यायला लागली. एखादं स्थळ पसंत झालं आणि पसंत झाल्यानंतर सगळ्यांना आनंद, सगळ्यांचं जेवण गोडधोड आहे, सगळेजण आनंदात आहेत. पण त्या आनंदात सुद्धा वेगळ्या खोलीमध्ये जाऊन रात्री डोक्यावरती पांघरून घेऊन तर मोकळून रडतो ना तो बाप असतो. आता कधी बाप दुसऱ्यांदा रडतो ऐक, लग्नाचा दिवस उजाडतो आणि ज्या दिवशी लग्नाचा दिवस उजाडतो त्या दिवशी सगळे आनंदात आहेत. आईच्या अंगावरती नवी साडी, भावाच्या बहिणीच्या सगळ्या पाहुण्या रवळ्यांच्या अंगावरती नवे कपडे आहेत. पण जो संपूर्ण सभा मंडपात फाटक्या कपड्यावरती फिरतो ना त्या व्यक्तीचं नाव बाप आहे. त्या व्यक्तीचं नाव बाप, त्या व्यक्तीचं नाव बाप आहे. आता हळूहळू हळूहळू सगळे विधी काका पूर्ण करतात आणि ज्यावेळेस विधी पूर्ण होतात का त्यावेळेस आता पाठवणीची वेळ येते. आणि ज्यावेळेस पाठवणीची वेळ येते का, ज्यावेळेस पाठवणीची वेळ येते का त्यावेळेस तुम्हाला आई सापडते, बहीण सापडते, भाऊ सापडतो, मावशी, मामा, काका सगळे सापडते रडायला. पण आता तुमची नजर एका व्यक्तीला शोधते, ज्या बापानं हाडाचं काडं केलं, रक्ताचं पाणी केलं, रात्रीचा दिवस केला, दिवसाची रात्र केली, तो माझा बाप कुठं? आता बापाला शोधायला सुरुवात करता असा सभा मंडप दिलेला असतो. एखाद्या खांबाजवळ बाप बसलेला आहे, बापाजवळ जाताना बाबाला सांगता, बाबा ओ बाबा चालली हो तुमची लेक नांदायला, बाबा चालली तुमची लेक नांदायला, लेकरा दिल्या घरी सुखानं संसार कर. या बापाकडे कसली तक्रार येऊ देऊ नको बघ. पण बाबा एक इच्छा आहे हो तुमच्या लेकीची. काय ग बाबा, एकदा मिठीत या ना, परत कधी मिठीत यायला भेटेल सांगता येत नाही. बापाना हात पुढे करावे, जसे उजनी धरणाचे बांध रिकामे केल्यानंतर पाण्याचा ओघ यावा ना, तसं बापाच्या आणि मुलीच्या डोळ्यातून अश्रू येत आहेत. आता शेजारची माणसं सांगतात, हे तात्या, हे नाना, हे काका, हे दादा, अरे कुठपर्यंत रडवशील त्या मुलीला रे, कुठपर्यंत रडवशील, डोकं दुखल, जा गाडीत बसव. आई ऐका बर का, बापानं हाताला धरावं, गाडीत बसवावं, आता गाडी चालू व्हावी. बापानं दहा पावलं माघारी यावं, पुन्हा दहा पावलं माघारी येऊन गाडीवरती थाप टाकावी. पण आता बाप तुमच्या बाजूला येत नाही. आता बाप जावयाच्या बाजूला जातो, खिडकी खाली करायला सांगतो, जावई बापू पुढे हात जोडून बाप उभा आहे. जावई बापू लय हळवी बो माझी लेक, संसार करायचं माहित नाही, चुकल नाही तिला अजून संसारातलं माहिती काय, पण चुकली ना या बापाची चूक समजून मनात पदरात घ्या. जर माझ्या लेकीला बोलाल ना तर नाही सहन व्हायचं होती ना हळवी. हे ऐका, माझ्या मुलीचा संसार सुखाचा व्हावा म्हणून जो एकवीस वर्षाच्या तरण्या बाळ मुलापुढे हात जोडतो ना, त्या व्यक्तीचं नाव बाप आहे, त्या व्यक्तीचं नाव बाप आहे. आणि ऐका गड्या, आतापर्यंत मुलीची पाठवणी करताना रडला नाही असा बाप या जगात शोधूनही सापडणार नाही. अरे जनकासारखा विदेही सीतेसाठी रडला आहे, हिमालयासारखा पर्वत पार्वतीसाठी रडला आहे. ज्यावेळेस जगद्गुरु तुकोबाराय भागीरथीची पाठवणी करतायत ना, त्यावेळी जगद्गुरु तुकोबाराय यांच्या डोळ्यात सुद्धा आसू आहेत. किती प्रेम आहे जगद्गुरु तुकोबारायांचं. भागीरथीसाठी वैकुंठाहून देवानं पुन्हा माघारी यावं, इतका बापाचा जीव लेकीत असतो गड्या, इतका बापाचा जीव लेकीत असतो. आम्हाला वाटतं आमचा बाप कधी प्रेम करत नाही. आज आठवा गड्या तुम्ही सगळ्या मुली आणि सगळी मुलं, तुम्ही तीन मुलं पाच मुली, ऐका आपल्या बापानं काय केलं. ज्यावेळेस तुम्ही बाहेर जात असाल, ज्यावेळेस तुम्ही नांदायला गेला, त्यावेळेस न चुकता बापाचा फोन येत असेल, न चुकता बापाचा मेसेज येत असेल, न चुकता एखादी चिठ्ठी येत असेल. पण आज एक वर्ष झालं या दारात येत आहे, दिवाळीच्या सणाला येत आहे, रक्षाबंधनाच्या सणाला येत आहे, पण आता या दारात आल्यानंतर फक्त वट्यावरती आईच बसलेली दिसते, आपले तात्या कुठं दिसत नाही. आता राहिल्या त्या फक्त तात्यांच्या आठवणी. त्या आठवणींना साथ घालत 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 आता शेवटपर्यंत जगायचं. आता ना त्यांचा मेसेज येणार आहे ना चिठ्ठी येणार आहे. चिठ्ठी ना कोई संदेश, चिठ्ठी ना कोई संदेश, जाने वो कौन सा देश, जहाँ तुम चले गए, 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 चिट्ठी न कोई संदेश.
आता जगायचं ते आईच्या आठवणीत जगायचं, वडिलांच्या आठवणीत जगायला, आईला सांभाळत सांभाळत बापाच्या बापा बापाला आठवणीत ठेवत ठेवत आता शेवटचा श्वास घेईपर्यंत जगत राहायचं. एक सांगेन, अमोलजी महाराज लोक आपल्याला नेहमी विचारत असतात, महाराज तो देव बघायचा आहे हो. बाबा एवढं सोपं आहे? तो निर्व निर्गुण निर्वाकारी देव बघायचं एवढं सोपं आहे? आम्हाला वाटतं एखाद्या कीर्तनात दहा मिनिटं जास्त बसलो, एखादी पंढरपूरची वारी केली म्हणजे देव भेटेल. देव बाजारचा भाजीपाला आहे. दत्ता महाराज मी नेहमी बोलत असतो गड्या, तो निर्गुण निराकारी देव बघायचं म्हणा ना लय पुण्य करावं लागतं. हजारो वर्ष लोखंडाचं चण करून खाल्लं त्यांच्या स्वप्नात नाही. पण या जगात देव दोन असेत गड्या, जे पाप्याला बी दिसतात आणि जे दोन देव पुण्यवानालाही दिसतात. त्या दोन देवाचे नाव म्हणजे एक आपली आई आहे आणि एक आपला बाप आहे. ते आपल्या आई बापाच्या पाया पडा. नाही पंढरपूरला जाताना नका जाऊ, माये बापे केवळ काशी तेने न जावे तीर्थाशी. म्हणजे जायचं नाही असं बी नाही बरं का, ते तीर्थाचं महत्वाचं आहे. पण आई वडील जो पण जिवंत आहे तो पण आपल्या आई वडिलाच्या पायावरती नतमस्तक व्हा. हे जग तुम्ही निश्चित एक दिवस जिंकाल म्हणजे जिंकाल. आणि जर आई वडिलाच्या पाया पडला तर तुम्हाला पंढरपूरच्या पांडुरंगाला शोधायची वेळ येणार नाही. पंढरपूरचा पांडुरंग परमात्मा तुम्हाला शोधत शोधत तुमच्या घरी येईल आणि तुमचं घरच पंढरपूर केल्याशिवाय राहणार नाही. वाटत असेल आपल्या घरी पंढरपूरच्या पांडुरंगाने यावं तर निश्चित आई वडिलाची सेवा करा. आई वडिलांचा जपा. पिकलं पान आहे, चार पाच वर्षाचं राहिलं आयुष्य त्यांचं. तेवढ्या चार पाच वर्षामध्ये आपल्याला आई वडिलांना जसं लहानपणी चार पाच वर्ष सांभाळलं तसं आता त्यांचा मुलगा म्हणून सांभाळ करा. आयुष्यात कधीच काही कमी पडणार नाही. या कुटुंबानं अतिशय गोड आई बापाचा सांभाळ केला, आई वडिलाचा सांभाळ केला. आज वडील जाऊन एक वर्ष होत आहेत, तात्यांना जाऊन एक वर्ष होत आहेत आणि तात्यांचा एवढा शेवटचा दिवस गोड खऱ्या अर्थानं त्यांनी केला. तुम्हा सर्वांसाठी एकच वाक्य माझ्याकडे असेल, एकच प्रमाण माझ्याकडे तुकोबरायचं असेल, आपुलिया हिता जो असे जागता धन्य माता पिता तयाच्या. तुमच्या वडिलांचे आईचे संस्कार तुमच्यावरती चांगले आहेत म्हणून खऱ्या अर्थाने हे सगळं आहे. जाता जाता एकच सांगेल, तुम्ही सगळेजण एकत्र व्यवहार करता, एकत्र नाताय. येत आलेल्या प्रत्येकाला एक संदेश असेल, निश्चित एकोप्यानं राहा, एकोप्यानं जगा, एकोप्यानं राहण्याचा प्रयत्न करा, चांगलं जगण्याचा प्रयत्न करा.